गरज नाही साहेब. गर्दी माणसं पाहिजेत आपल्याला, शेवटपर्यंत लढणारी. हजारो बाजार म्हणण्यापेक्षा 100 मावळे केव्हा पण चांगले, ते शेवटपर्यंत निष्ठेने लढतात, दुश्मनाची लढाई. ही लढाई जी आहे ती सगळ्यांबरोबर खोक्याची लढाई, सगळ्यांच्या बरोबर लढाई, चांगल्या बरोबर चांगल्याची लढाई, आणि बरोबराच्या बरोबर चांगल्याची लढाई, रामाच्या बरोबर रावणाची लढाई.
महाविकास आघाडीतर्फे मानखटाव विधानसभा मतदारसंघात प्रभाकर देशमुख यांना आमदार करणारच असा निर्धार दहिवडीत झालेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात कार्यकर्त्यांनी केला. स्वाती मंगल कार्यालयात पार पडलेल्या मेळाव्यासाठी राशप नेते प्रभाकर देशमुख, राशप माण तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावंत, ड्रीम सोशल फाउंडेशनच्या अनुराधा देशमुख, नगराध्यक्ष सागर पोळ, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे, तानाजी कट्टे, नगरसेवक विशाल पोळ, जयप्रकाश कट्टे, तानाजी मगर, डॉक्टर महेश माने, स्वीकृत नगरसेवक दत्तात्रय अवघडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी विक्रम शिंगाडे, दादासाहेब मडके, प्राध्यापक कविता म्हेत्रे, हर्षदा जाधव देशमुख, दिलीप तुपे आदींची भाषणे झाली. प्रास्ताविक दादासाहेब भोसले यांनी केलं तर सूत्रसंचालन अमोल काटकर यांनी केलं.
विरोधक, विरोधकाची भूमिका याच्याबद्दल संशय निर्माण होण्यासारखं हे सरकार वागतंय आणि हे आमदार महोदय वागतायत. या सगळ्या गोष्टीला जर पायबंद घालायचाच असेल तर सुसंस्कृत नेतृत्व म्हणून देशमुख साहेबांना आपल्याला सगळ्यांना आपल्या नेतृत्व म्हणून पुढे करावं लागेल. आणि आपल्याला या वेळेला मागच्या वेळेला कचरचा झालेला पराभव ते आता ह्या वेळेला आता ते तसलं काय आपल्याला ठेवायची भानगड नाही. प्रत्येक गावात कमीत कमी 100 लीड आपल्याला प्रत्येकाला घ्यावंच लागणार आहे, नाहीतर व्यासपीठावर बसणाऱ्यांची गर्दी फार मोठी दिसते मला. कोणी मोठे नेते आले की आपल्याकडे व्यासपीठावर बसण्यासाठी मारामारी होते.
माण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आज आयोजित केलेला होता. लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक येते, या निमित्तानं पुढची आपली रणनीती कशी असायला पाहिजे याच्याबद्दल कार्यकर्त्यांच्या सोबत चर्चा करण्यात आली आणि त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. खरं तर हे निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी बूथ कमिटीवरती अतिशय प्रभावीपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीनं काम करण्याची आवश्यकता आहे.
मान आणि खटावमध्ये निश्चित आपण पुढे वाटचाल कशी करणार आहोत यामध्ये प्रामुख्यानं आपलं लक्ष काय आहे याचं आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर आराखडा मांडण्यात आला. आम्ही असं ठरवलेलं आहे की मान आणि खटावचा विकास होत असताना हा सर्वांगीण विकास व्हावा, या ठिकाणी लोकांना सन्मानानं उभा राहता यावं आणि माणदेशाची जी संस्कृती आहे ती समृद्ध अशी संस्कृती जपली पाहिजे, हा आमचं पहिलं उद्दिष्ट आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं शेतीच्या पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अग्रक्रमाने या ठिकाणी चर्चा करण्यात आली. शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा प्रमुख प्रश्न आहे, ज्यामध्ये 2009च्या पूर्वी जेवढं पाणी आम्ही आरक्षित केलं आहे त्यातलं केवळ तिसरा हिस्सा पाणी आपण वापरतो आहे आणि राहिलेलं 2/3 हिस्सा पाणी आणि नव्याने आरक्षित केलेलं 5 TMC पाणी हे आपल्याला पुढच्या काळामध्ये ठराविक कालामध्ये वाटप करून संपूर्ण पाण्याचा डिस्ट्रीब्युशनचं वॉटर ग्रीड तयार करायचं आहे. त्याचा आम्ही आराखडा तयार केलेला आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये हा आराखडा आपल्याला प्रत्यक्ष अंमलबजावणी करायची आहे. दुर्दैवाने गेल्या 15 वर्षाच्या मोठ्या कालावधीमध्ये जे पाण्याचं आरक्षण आपल्याला झालं आहे त्यातलं केवळ तिसरा हिस्सा पाणी वापरलं गेलं ही वस्तुस्थिती आहे. अनेक मोठी गावं पिण्याच्या पाण्यापासून आजही वंचित आहेत. दहिवडीला 15 दिवसानंतर पाणी मिळतंय, म्हसवडला 15 दिवसानंतर पाणी मिळतंय, वडूजची त्यापेक्षाही भयानक अशी परिस्थिती आहे. 15 वर्ष लोकप्रतिनिधी काम करत असताना 15 दिवसांनी एकदा पाणी मिळावं याच्या इतकं काय दुर्दैव नाही. आणि म्हणून त्याही विषयामध्ये आम्ही लक्ष घालून त्याचा आराखड्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करायचं ठरवलं आहे. पाण्याचा प्रश्न जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच बेरोजगारीचा प्रश्न आहे. आज लोंढेच्या लोंढे मुंबई पुण्याकडे आणि शहराकडे जात आहेत, मात्र MIDC आणि त्या ठिकाणी निर्माण होणारा उद्योग असं एकही उद्योग, मोठा उद्योग MIDCच्या माध्यमातून आत्तापर्यंत उभा राहिलेला नाही. केवळ MIDCचं नोटिफिकेशन झालं, ते नोटिफिकेशनसुद्धा आदरणीय पवारसाहेबांनी महाविकास आघाडीचं सरकार असताना पुढाकार घेऊन त्या ठिकाणी नोटिफिकेशन झालेलं आहे. अजूनही तिथं कुठलीही हालचाल पुढं झालेली नाही. ह्याचं जमीन ताब्यात घेत असताना सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा करून, त्यांच्याशी निगोशिएशन करून, त्यांच्या संमतीनं जमीन ताब्यात घ्यायला पाहिजे, पीसफुल पोझिशन मिळायला पाहिजे, तरच भविष्यात मोठी कारखानदारी या ठिकाणी येऊ शकेल. आणि म्हणून मी असं ठरवलं आहे, MIDCमध्ये मी 4-4.5 वर्ष काम केलं आहे. या ठिकाणी नियोजनबद्ध पद्धतीनं जर MIDC विकसित झाली, त्याचबरोबर म्हसवडबरोबर खटावमध्ये एखादी MIDC विकसित झाली तर रोजगाराची संधी इथल्या तरुणांना आणि तरुणीला मिळतील आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या हाताला काम मिळालं तरच भविष्यामध्ये हा जो लोंढा शहराकडे चालला आहे तो मान खटावमधला लोंढा थांबेल. त्यासाठी आम्ही एक नियोजनबद्ध असा आराखडा तयार केलेला आहे आणि माझा प्रयत्न आहे की इथल्या स्थानिक तरुणाला आणि तरुणीला इथंच रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हायला पाहिजेत.
सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाण्याची उपलब्धता झाली. दुष्काळी तालुका होता, तीच परिस्थिती माणमध्ये आहे. पण पाण्याची उपलब्धता झाल्यानंतर तिथल्या नेतृत्वानं कैलासवासी गणपतराव देशमुख साहेबांनी प्रयत्न केला आणि एक फळबागाचा तालुका म्हणून आज सांगोल्याची त्या ठिकाणी ओळख होते. तीच ओळख माण तालुक्याची होऊ शकते. माण तालुक्यातलं मार्डी असेल, हवालदारवाडी असेल, या गावामध्ये उत्कृष्ट दर्जाची त्या ठिकाणी डाळिंब आणि इतर फळं काढली जातात, त्याचा एक्सपोर्ट केला जातो. पण हे जर मोठ्या प्रमाणात झालं असतं आतापर्यंत तर एक मोठी चालना शेतीला मिळाली असती. दुर्दैवानं असा कुठलाही प्रयत्न माण तालुक्यामध्ये, खटाव तालुक्यामध्ये झाला नाही. वस्तुस्थिती आहे, मी ठरवलं आहे की फळबागेला प्राधान्य देऊन शासनाच्या योजनेतून आणि लोकांना बरोबर घेऊन जर फळबाग नवीन तंत्रज्ञान वापर करून आपण फळबागा केल्या आणि त्याचं एक्सपोर्टसाठी लिंकअप केलं, त्यासाठी असलेलं कोल्ड स्टोरेज असेल, प्री कुलिंग असेल, या सुविधा निर्माण करून दिला तर भविष्यकाळामध्ये माण आणि खटाव तालुका हा कॅलिफोर्नियासारखा फळबागेमध्ये अग्रेसर असलेला तालुका होऊ शकतो. त्याचा आम्ही एक चांगला आराखडा तयार केलेला आहे. त्याचबरोबर माण आणि खटावमध्ये शिक्षणाच्या सुविधा गेल्या 15 वर्षामध्ये नव्यानं एकही कॉलेज झालेलं नाही. 15 वर्षामध्ये एखादं सुद्धा इंजिनिअरिंग कॉलेज किंवा डिप्लोमाचं कॉलेज या ठिकाणी होऊ नये. ह्या मुलांना सगळ्याला मुंबईला, पुण्याला, वेगळ्या ठिकाणी जायला लागतंय. ज्या लोकांच्याकडे आर्थिक सुविधा आहे ते लोक जात आहेत, बाकीच्या लोकांना त्यापासून वंचित राहायला लागतंय. जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, तिथं शिकणारी मुलं आहेत, त्याच्याकडं फारसं लक्ष दिलं नाही. मी त्या ठिकाणी ठरवलं आहे ह्या मुलांना गुणवत्तेचं शिक्षण द्यायचं आणि जिल्हा परिषदच्या शाळा खाजगी शाळेपेक्षा चांगल्या करायचं माझं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी वेगळा आराखडा आम्ही तयार केला आहे. गेल्या 15 वर्षामध्ये माण आणि खटावमध्ये एकही मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही. आज आमच्याकडं आजारी पडला माणूस तर त्याला सातारला जायला लागते, कराडला जायला लागते, फलटणला नाही तर अकलूजला. पण माण तालुक्यातला अचानक हार्ट अटॅक आलेले अनेक लोक आहेत, ही लोक केवळ उपचार मिळाले नाही म्हणून ते मृत्यूला सामोरे गेलेले आहेत आणि त्याचं कुटुंब उघड्यावरती पडतं आहे. अशा परिस्थितीमध्ये माण आणि खटावमध्ये आपल्याला आरोग्याच्या सुविधा देण्याची आवश्यकता आहे. अनेक आंतरराष्ट्रीय पातळीवरचे त्या ठिकाणी खेळाडू आपल्याकडे झालेत, ललिता बाबर आहेत, अनेक खेळाडू निर्माण झालेले आहेत, पण त्यांना ज्या सुविधा द्यायला पाहिजे तिथं त्या दुर्दैवानं इथं काही सुविधा दिल्या जात नाही. दहिवडीचं क्रीडा संकुल आहे, तालुका क्रीडा संकुल, त्या अर्धवट अवस्थेमध्ये भ्रष्टाचारामुळं पडलेलं आहे, त्याची चौकशी चालू आहे. वडूजचं क्रीडा संकुल तुम्ही पाहिलं तर वडूजच्या क्रीडा संकुलला पूर्णपणे दुरावस्था आहे. आज त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा दिलेली नाही.
ही अवस्था असल्यामुळं गेल्या 15 वर्षामध्ये मान आणि खटावची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झालेली आहे. केवळ कोणावरती गुन्हे दाखल करायचे, त्यांना कुठेतरी अडकवायचं आणि लोकांना जेरीला आणायचं, एक दहशत माजवायची, अशा प्रकारचे चित्र होतं आहे. ते दुर्दैवानं ही मान खटावची संस्कृती नाही आहे. ही मान खटावची जी समृद्ध अशी संस्कृती आहे ती जतन करायला पाहिजे आणि लोकांना आधार देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून लक्ष ठरवलं आहे की सर्वांगीण विकासाच्या दिशेनं जायचं आणि इथलं जे निष्क्रिय असं नेतृत्व आहे त्याच्यामध्ये भविष्यकाळामध्ये बदल करायचा याचा आम्ही सर्वांनी निश्चय केला आहे. आणि मला खात्री आहे की भविष्यकाळामध्ये असं निष्क्रिय नेतृत्व जे मान खटावला मागे नेत आहे त्याच्यामध्ये निश्चितपणानं परिवर्तन होईल.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.